Audio Jungle. Audio Jungle.
Neral येथे कार चालकाला भर बाजारपेठेत मारहाण, Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. दोन्ही शिंदे गटाचे कार्यकर्ते मात्र आपला बॉडीगार्ड नसल्याचं आमदार थोरवे यांचं स्पष्टीकरण. कर्जत खालापूर मतदारसंघात आगामी येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण तापले आहे. एका बाजूला पक्षप्रवेश तर दुसऱ्या बाजूला हाणामारी, त्यामुळे आगामी निवडणुका जबरदस्त राजकीय वातावरणात होणार यात शंका नाही. कर्जत खालापूर मतदारसंघात वारंवार हाणामारी आणि धमकावण्याच्या घटना समोर येत आहेत. नुकताच कर्जत तालुक्यातील नेरळ येथे दिवसाढवळ्या एका कार चालकाला त्याचे कुटुंब व लहान मुले असताना एका तरुणाने भर बाजारपेठेत दांडक्याने मारहाण केल्याची केल्याने मोठी चर्चा आहे. हा मारहाण करणारा तरुण आमदार महेंद्र थोरवे यांचा बॉडीगार्ड असल्याचा ठाकरे गटाच्या शिवसेनेने केला असल्याची माहिती प्रसारमाध्यमांना मिळाल्याने बातमी प्रसारित झाली. त्यामुळे आमदार महेंद्र थोरवे यांच्याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आले होते. या बातमीला विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांनीही दखल घेऊन प्रतिक्रिया देत शिंदे गटाच्या शिवसेनेवर निशाणा साधला. मात्र या घटनेत असणारे बॉडीगार्ड आपले नसल्याचे आमदार महेंद्र थोरवे यांनी सांगितले आहे. मात्र हे दोन्ही आपलेच कार्यकर्ते आहेत, या वादाशी माझा काही संबंध नाही अशी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. यावेळी ठाकरे गटाकडून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं आहे.
आपल्या बॉडीगार्डांकडून मारहाण करण्यात आला असं आहे, ठाकरे अ, गटाकडून खुलं हे करण्यात ट्विट करण्यात आलेलं आहे. गुंड पाळतात अशा प्रकारचा आरोप अ, झालेला आहे.
परवा नेरळ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये जी काही घटना मारहाणीची घडलेली आहे त्या घटनेशी आमचा कोणत्याही प्रकारचा संबंध माझा त्या ठिकाणी नाही आहे आणि तो माझा बॉडीगार्डसुद्धा नाही आहे. जे काही आता सोशल मीडियावर मीडियावर इलेक्ट्रॉनिक मीडियावर मी सर्व न्यूज पाहतो आहे त्याच्यामध्ये आमदार महेंद्र थोरवेंचा बॉडीगार्ड म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तो माझा बॉडीगार्ड वगैरे त्या ठिकाणी नाही आहे. दोन्ही कार्यकर्ते आपलेच आहेत त्या ठिकाणी, त्यामुळे ज्याला मारहाण झाले तोही आमचाच कार्यकर्ता आहे, माझा तो तर नातेवाईक आहे आणि ज्यांनी मारलं आहे तो माझा काही ना बॉडीगार्ड वगैरे नाही आहे. परंतु ठाकरे गटाकडनं जाणीवपूर्वक मला बदनाम करण्यासाठी त्यांनी रचलेलं हे षडयंत्र आहे आणि त्यांनीच हे जाणीवपूर्वक केलेलं आहे. माझं ठाकरे गटाला जाहीर आव्हान आहे की जो ज्या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कार्यकर्तासुद्धा माझा नातेवाईक आहे, तो ठाकरे गटाचा पण तो कार्यकर्ता नाही, परंतु आम्हाला बदनाम करण्यासाठी ठाकरे गटाने केलेलं हे षडयंत्र आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.